श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी सर्वांना. मंडळी, गुरुपौर्णिमा एकदम जवळ आलेली आहे आणि गुरुपौर्णिमेबद्दल मी स्वामींच्या, दत्तगुरूंच्या बऱ्याच सेवा आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहे. तर या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे. ज्या व्यक्तींना गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा असते अशा बऱ्याच महिला आहेत, बरेच असे सेवेकरी आहेत की त्यांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही अशा लोकांसाठी मी आज ही सेवा सांगणार आहे. जी लोक गुरुचरित्र पारायण करू इच्छित आहेत पण गुरुचरित्र पारायण करायला 7 दिवस कंप्लीट लागतात. गुरुचरित्र पारायण करायचं म्हणजे आपल्याला 7 दिवस ब्रह्मचर्य पाळणं खूप आवश्यकता असतं, म्हणून असं केल्याने आपण हे करू शकत नाही. तर तुम्हाला गुरुचरित्र पारायण जर आपल्या हातून ही सेवा गुरुचरित्र पारायणाची 11 पारायण करून आपल्याला श्री गुरुचरणी आपल्याला रुजू करायची असेल ही सेवा, तर या व्हिडिओमध्येही गुरुचरित्र 53 अध्यायाचं आपण करू शकलो नाही तर 52 श्लोकी गुरुचरित्र पारायण कसं करावे आणि 52 श्लोकी गुरुचरित्र पारायण जे आहे त्याच्यामध्ये फक्त 52 श्लोकच आहे आणि ते 52 श्लोकी गुरुचरित्र जे आहे तर हे गुरुचरित्र जे आहे तर त्याच्या संबंधित आहे. कारण 52 श्लोकी गुरुचरित्रामध्ये मी एक मिनिट माझं गुरुचरित्र दाखवते. त्याच्यामध्ये गुरुचरित्रामध्ये जे गुरुचरित्र आहे ते त्याच्यामधले सगळे याच्यामध्ये ही जे पोथी आहे तर ही पोथी आपली आहे 53 अध्यायाची. ही 53 अध्यायाची पोथी आहे, म्हणजे हा ग्रंथ आहे गुरुचरित्राचा 53 अध्यायाचा. पण 52 श्लोकी जे गुरुचरित्र आहे तर ते पण मनापासून वाचन केलं तर ह्याचंच आपल्याला पुण्य प्राप्त होतं, ह्याच गुरुचरित्राचं पुण्य प्राप्त होतं. कारण 52 श्लोकामध्ये या गुरुचरित्राचा पूर्ण सार त्या 52 श्लोकामध्ये आहे ह्या गुरुचरित्राचा. म्हणून हे गुरुचरित्र एवढं आपल्याला 7 दिवसामध्ये कंप्लीट करायचं शक्य नाही, हे गुरुचरित्र आपण करू शकत नाही. तर हे ते 52 श्लोकी गुरुचरित्र तुम्ही दत्तगुरूंच्या चरणी, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी ही छोटीशी सेवा नक्कीच करू शकता. तर पूर्ण व्हिडिओ पहा, याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे की 52 श्लोकी गुरुचरित्र पारायण आपण कसं करावं. तर 52 श्लोकी गुरुचरित्र तुम्ही दररोज जर तुम्ही 52 तुम्हाला हे श्लोक पारायण करायला कमीत कमी 10 मिनटं लागतात आणि 10 मिनिटामध्ये गुरुचरित्र पारायण करण्याचं पूर्ण अख्खं आपल्याला पुण्य प्राप्त होतं. तर तुम्हाला 10 मिनिटाची ही सेवा करायची. जर तुम्हाला 11 गुरुवार 11 गुरुचरित्र पारायण करून स्वामींच्या चरणी ही सेवा तुम्हाला कंप्लीट करून त्यांना रुजू करायची असेल तर तुम्हाला येणाऱ्या 30 तारखेला जून महिन्यामध्ये 30 जून 2025ला तुम्हाला या पारायणाची तुम्हाला सुरुवात करायची. जर तुम्हाला 11 पारायण करायचे असतील तर, जर तुम्हाला 11 पारायण करायचे नसतील तर तुम्ही 5 सुद्धा करू शकतात. आता 10 तारखेला गुरुपौर्णिमा आहे जुलै महिन्यामध्ये, तर 10 तारखेपासून, पहिले 6 तारखेपासून तुम्हाला 5, 6, 7, 8, 9 आणि 10 तारखेला म्हणजे 5व्या दिवशी सांगता 5 गुरुचरित्र म्हणजे 52 श्लोक आपल्याला वाचायचे आहे. आणि जर तुमच्याकडे 5 पण नाही करायचे असेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी 52 श्लोकी गुरुचरित्र पारायण तुम्ही एक पारायण करून स्वामीच्या चरणी ही सेवा नक्कीच रुजू करू शकता. कारण गुरुचरित्राचं पारायण केल्याचं एवढंच पुण्यफळ प्राप्त होतं. फक्त श्रद्धा आणि आपलं पूर्ण एकाग्रता आणि पूर्ण भक्तिभावानं हे पारायण आपल्याला करायचं आहे. जर 11 करायचे असेल तर 30 तारखेपासून तुम्ही सुरुवात करू शकता. आता त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, 52 श्लोकी गुरुचरित्र जे आहे तर ते आपल्याला एक छोटीशी पोथी येते ती विकत आणायची आहे. एक ग्रंथ छोटा येतो. जर ते नसेल तुमच्याकडे तर मी खाली तुम्हाला लिंक देते मोबाईलमध्ये, ते मोबाईलमधली लिंक तुम्ही क्लिक करून तुम्ही ती दररोज वाचू शकता. सर्वप्रथम आपल्याला ज्या दिवशी हे तुम्ही पारायण करणार आहेत, गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्राचाच हा भाग आहे, तर तुम्हाला सर्वप्रथम जेव्हा पारायण चालू करणार त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला एका गाईला पोळी, गव्हाची पोळी चपाती जे आहे ती खाऊ घालायची. दुसरी गोष्ट, 4 कुत्र्यांना आपल्याला गव्हाची चपाती खाऊ घालायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम या काळामध्ये शक्यतो पुरुष करत असेल पारायण तर पुरुषांनी आपली स्वतःची दाढी चुकून आपली दाढी वाढू नये, केससुद्धा वाढू नये. आणि महिला जर करत असतील तर महिलांनीसुद्धा जर मासिक धर्म असेल, सूतक असेल, काही कारण असेल, तुम्ही गुरुचरित्र पारायण 52 श्लोकी 11 किंवा 7 किंवा 5 करत असेल, या काळामध्ये असं काही घडलं तर कुणाच्याही हातून ही सेवा तुम्ही 10 मिनिटाची आहे करून घेऊ शकता. खंडित पाडू शकत नाही, खंडित पाडायची नाही. आपल्याला सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर 3 वाजल्यापासून तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत किंवा 7 वाजेपर्यंत ही सेवा तुम्ही दिवसातून कधीही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान श्री दत्तगुरू महाराज हे त्यांच्या भिक्षा म्हणजे भिक्षा मागायचा हा त्यांचा टाईम असतो आणि या वेळेमध्ये श्री दत्तगुरू 12 ते 12:30च्या दरम्यान अर्धा घंटा, या अर्धा घंट्यामध्ये कुठल्याही प्रकारची श्री स्वामी समर्थ महाराजांची दत्तगुरूंची तुम्ही पोथी वाचत असाल, पारायण करत असाल, कुठलीही सेवा करत असाल तर ती बंद ठेवावी. 12 ते 12:30च्या दरम्यान आपल्याला हे पारायण बंद करायचं आहे. मग 12 ते 12:30चा टाईम सोडून तुम्ही सकाळी पहाटे 3 वाजल्यापासून तर सायंकाळी 6-7 वाजेपर्यंत दिवसातून कोणतीही एक वेळ ठरवायची आहे आपल्याला, त्या वेळेवर दुसऱ्या दिवशी ते पारायण करायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या काळामध्ये कधीही कुणाच्या घरचं अन्न शिजवलेलं खायचं नाही. जो व्यक्ती गुरुचरित्र पारायण करत आहे त्या व्यक्तीने चामड्याच्या पायामध्ये बूट किंवा चप्पल घालायची नाही. तुम्ही लायलोनच्या, प्लॅस्टिकच्या कुठल्याही प्रकारचे शूज आणि बूट 7 दिवस करत असाल, 5 दिवस करत असेल किंवा 1 दिवस करत असेल तर तुम्हाला चामड्याच्या तयार केलेले शूज आणि चप्पल आपल्या पायामध्ये वापरायची नाही. या दिवसामध्ये मांस, दारू, मटण, चिकन हेच पदार्थ जे आहेत, तांबीस, कांदा, लसण शक्यतो हे टाळावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या काळामध्ये तुम्हाला तांबीस अन्न खाणं पूर्णपणे टाळलं तर खूपच चांगलं आहे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की गुरुचरित्र पारायणामध्ये तुम्ही जर एकच करत असाल तर एकच पारायण ब्रह्मचार्य पाळूनच तुम्ही करावं. आणि गुरुचरित्र पारायण करताना एक वेळ ठरवलेली असली त्याच वेळेवर तुम्हाला आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो असेल, दत्तांची मूर्ती असेल, फोटो असेल तर पहिल्या दिवशी मूर्तीचा षोडशोपचार अभिषेक करावा. मूर्तीला धूप, दीप, तुपाचा दिवा लावून, अगरबत्ती लावून, वेगवेगळ्या प्रकारची फुलं वाहून, नैवेद्य अर्पण करून, आपलं नाव सांगून, संकल्प करून कोणत्या इच्छेसाठी तुम्ही गुरुचरित्र 52 श्लोकी गुरुचरित्र वाचणार आहात ती इच्छा मानणार आहात आणि मग हे पारायण तुम्हाला करायचं आहे. आणि पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून आसन घेऊनच तुम्हाला पारायण करायचं आहे. दुसऱ्या दिशेला तोंड करायचं नाही. पूर्व किंवा उत्तर या दिशेला तुम्हाला तोंड करायचं आहे आणि पारायण करायचं आहे. या काळामध्ये तुम्हाला शक्यतो एकच धान्य खायचं आहे. गुरुचरित्र पारायण करताना तुम्ही एकाग्रता मनामध्ये खूप महत्त्वाची आहे. हे पारायण करताना आपल्या डोक्यामध्ये कोणत्याही प्रकारचे विचार येता कामा नये. पारायण करायच्या पहिले एक गायत्री मंत्राची माळ जप करावी. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करावी. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष एक वेळा म्हणावं. फक्त 5 मिनिटाची सेवा आहे. गणपती अथर्व शीर्ष, गायत्री माताची मंत्राची एक माळ आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करायचा आणि त्याच्यानंतर 52 श्लोकी गुरुचरित्र पारायण करायला आपल्याला सुरुवात करायची, मग आरंभ करायचा. आणि जेव्हा गुरुचरित्र पारायण करणार ते 52 श्लोक आहेत ते मनापासून प्रत्येक श्लोक, प्रत्येक शब्द, त्याचा उच्चार, त्याचा अर्थ आपल्याला समजून घेण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येक श्लोक वाचला त्याचा अर्थ काय आहे तो मनातल्या मनात समजावा. आणि जेव्हा गुरुचरित्र पारायण करत असाल तेव्हा प्रत्येक श्लोकामध्ये त्याचा अर्थ समजून घेतल्यावर आपल्याला त्याचा अनुभव वाचत असताना काय आला, त्याचा अनुभव आपल्याला येतात का, त्याच्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करावं. आणि गुरुचरित्र पारायण करताना कोणत्याही प्रकारचे शक्यतो बाहेर जाणं टाळावं. घरामध्ये कोणी खाना करून खाऊ घालणारं नसेल तर म्हणजे स्व इच्छेच्या पैशानी, आपल्या स्वतःच्या कष्टाच्या पैशानी तुम्हाला बाहेर जाऊन तुम्ही खाऊ शकता. दुसरी गोष्ट, गुरुचरित्र पारायण जेव्हा तुम्ही घरामध्ये करत असाल 7 दिवस, 5 दिवस किंवा 11 दिवस 30 तारखेपासून, तर गुरुचरित्र जी पोथी असते छोटी किंवा स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल, गुरूंचा फोटो असेल तुमच्याकडे, तर त्या पोथीला दोन टाईम आपल्याला नैवेद्य, जो काही तुम्ही घरामध्ये नैवेद्य केलेला आहे तो नैवेद्य अर्पण करून 2 टाईम आपल्याला दत्तगुरूंची आरती करायची आहे. जो ग्रंथ आहे त्याची आरती करायची आहे, दर्शन घ्यायचं आहे आणि 2 टाईम आपल्याला स्वतः अन्न ग्रहण करायचं आहे. एक धान्य कोणतंही खाऊ शकता.
आणि एकच दिवस केलं तर तुम्हाला एवढं काही कठीण होणार नाही. तर एक पारायण केलं तरी गुरुचरित्र 53 अध्यायाचं गुरुचरित्र केल्याचं एवढंच फळ मिळत असतं. फक्त गुरुचरित्र 53 अध्यायासाठी आपल्याला 7 दिवस घालावं लागतात आणि 53 अध्याय वाचावं लागतात आणि 7 दिवस ब्रह्मचर्य पाळावं लागतं. शक्यतो या काळामध्ये 52 श्लोकी गुरुचरित्र कमी वेळामध्ये जास्त पुण्याचं काम करणारं हे गुरुचरित्र पारायण आहे. आणि हे पारायण करून झाल्यानंतर रात्री झोपायच्या पहिले अवश्य विष्णू सहस्रनामाचं एक वेळेस पठण करावं, तेवढंच तुम्हाला पुण्य प्राप्त होत असतं. आणि गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर सांगताचं जे करायचे आहे तर आपल्या परिस्थितीनुसार त्या दिवशी कुठल्याही गरिबाला थोडं दान करा. कोणता पण एखादा ब्राह्मण असेल तर त्यांना कमीत कमी 21 रुपयाची दक्षिणा द्या. आणि आपल्या घरच्या घरी जशी आपल्याच्याने होईल तशी षोडशोपचार स्वामींची दत्तगुरूची पूजा करा. मग अशा प्रकारे गुरुपौर्णिमेनिमित्त 52 श्लोकी गुरुचरित्र पारायणाची माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त कमेंटमध्ये सर्वांनी लिहायला विसरू नका. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.